इयत्ता दहावी, विषय राज्यशास्त्र, पाठ चौथा सामाजिक व राजकीय चळवळी या पाठाचा स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, शेतकरी चळवळीची डॅश डॅश ही प्रमुख मागणी आहे. अ वन जमिनीवरील लागवड करण्याचा अधिकार मिळावा, ब शेतमालाला योग्य भाव मिळावा, क ग्राहकाचे संरक्षण करणे, की ड धरणे बांधावीत. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, शेतकरी चळवळीची शेतमालाला योग्य भाव मिळावा ही प्रमुख मागणी आहे. दोन, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश करण्यात आली. अ जलक्रांती, ब हरित क्रांती, क औद्योगिक क्रांती की ड धवल क्रांती. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिली संकल्पना आहे आदिवासी चळवळ. उत्तर एक, आदिवासी हा प्रारंभापासूनच जंगल संपत्तीवर उदरनिर्वाह करणारा समाज आहे. दोन, ब्रिटिशांनी आदिवासींच्या जंगल संपत्तीचा संपत्तीच्या अधिकारावरच गदा आणल्याने कोलाम, गोंड, संधाळ, मुंडा यासारख्या आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध ठिकठिकाणी उठाव केले होते. तीन, स्वतंत्र भारतातही आदिवासींचे उदरनिर्वाहाचे प्रश्न सुटलेले नाहीत. चार, वन जमिनीवरील त्यांचे हक्क, वनातील उत्पादने गोळा करण्याचे व जमिनीवर लागवड करण्याचे त्यांचे हक्क मान्य केले जात नाहीत. त्यामुळे अनेक ठिकाणी आदिवासींची आंदोलने अद्यापही चालू आहेत. दुसरी संकल्पना कामगार चळवळ. उत्तर एक, अठराशे पन्नास नंतर भारतात कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या असे उद्योग सुरू झाले. या औद्योगिकरणामुळे देशात कामगारांचा मोठा वर्ग निर्माण झाला. दोन, पुढे त्यांच्या समस्या वाढल्या. या समस्या सोडवण्यासाठी एकोणीसशे वीस मध्ये All India Trade Union Congress स्थापन होऊन कामगार चळवळीचा जोम धरू लागल्या. स्वातंत्र्योत्तर काळातही कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक युनियन्सची स्थापना झाली. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत कामगार चळवळीचा प्रभाव होता. एकोणीसशे ऐंशी नंतर नंतर मात्र मुंबईतील कापड गिरणी कामगारांचा संप अयशस्वी झाल्यानंतर हळूहळू ही चळवळ विखुरली व कमकुवत झाली. चार, जागतिकीकरण आणि कंत्राटी कामगार पद्धतीने कामगार चळवळीवर मोठा आघात झाला आहे. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा. उत्तर एक, पर्यावरणाचा ऱ्हास ही केवळ भारताचीच नव्हे तर जग जागतिक समस्या बनली आहे. दोन, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवावा आणि शाश्वत विकासाकडे जाणे जगाची वाटचाल व्हावी यासाठी पॅरिस, रिओ अशा ठिकाणी जग जागतिक पर्यावरण परिषदा घेतल्या गेल्या. भारतातही विविध घटकांच्या सुधारणेसाठी अनेक चळवळी सक्रिय आहेत. चार, चिपको सारखे वृक्ष संवर्धन व संरक्षणासाठी आंदोलन नमामि गंगे सारखे गंगा शुद्धीकरण आंदोलन, हरित क्रांती, जैवविविधतेचे संरक्षण यासारख्या अनेक आंदोलनांनी व चळवळींनी पर्यावरण रक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. दोन, भारतातील शेतकरी चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, एक, स्वातंत्र्यपूर्व काळातच शेतीविरोधी धोरणामुळे भारतीय शेतकरी संघटित होऊन चळवळी करू लागला होता. दोन, महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे, महात्मा गांधी यासारख्या नेत्यांच्या प्रेरणेतून बारडोली, चंपारण्य या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे सत्याग्रह झाले. किसान सभेसारख्या संघटना स्थापन झाल्या. तीन, स्वातंत्र्योत्तर काळात कुळ कायद्यासारख्या कायद्यांनीही शेतकरी चळवळी मंदावल्या. हरित क्रांतीने गरीब शेतकऱ्यांची स्थिती सुधारली नाही. चार, शेतीमालाला योग्य भाव मिळावा, कर्जमुक्ती आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी स्वीकाराव्यात म्हणून शेतकरी चळवळी पुन्हा जोर धरू लागल्या आहेत. तीन, स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री चळवळी कोणत्या सुधारणांसाठी लढत होत्या? उत्तर, स्वातंत्र्यपूर्व काळात पुढील सुधारणांसाठी स्त्री चळवळी लढत होत्या. एक, स्त्रियांवरील होणारा अन्याय दूर व्हावा. दोन, स्त्रियांचे शोषण थांबवून त्यांना सन्मानाने जगता यावे. तीन, जीवनात स्त्रियांना सन्मानाने जगता यावे. चार, सती प्रथा, विधवांची उपेक्षा, बहुपत्नी विवाह पद्धती, बालविवाह प्रथा इत्यादी सामाजिक प्रथा नष्ट व्हाव्यात. पाच, स्त्री शिक्षण, स्त्रियांना मतदानाचा अधिकार, विधवा पुनर्विवाह अशा अनेक सुधारणा व्हाव्यात यासाठी स्त्री चळवळी लढत होत्या. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. पहिलं विधान आहे, लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, सार्वजनिक प्रश्नांच्या निराकरणासाठी एक वा अनेक व्यक्ती संघटित होऊन सामूहिक आंदोलन उभे करतात. दोन, सामाजिक प्रश्नासंदर्भातील सर्व माहिती आंदोलनातील कार्यकर्ते शासनाला देत असतात. तीन, चळवळीच्या चळवळीच्या वाढत्या प्रभावामुळे शासनाला त्यांची दखल घ्यावीच लागते. चार, शासनाच्या निर्णयांना, धोरणांना विरोध करण्यासाठी चळवळी उभ्या राहतात. लोकशाही पद्धतीतच जनतेला प्रतिकार करण्याचा हक्क असतो, म्हणून लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. दुसरं विधान, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एक, कोणतीही चळवळ नेतृत्वामुळेच क्रियाशील राहते आणि व्यापक बनते. चळवळीचे यशापयशही खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असते. दोन, चळवळीचा कार्यक्रम, आंदोलनाची दिशा आणि तीव्रता केव्हा कमी अधिक करायची याबाबत खंबीर नेतृत्वच योग्य निर्णय घेऊ शकते. खंबीर नेतृत्वच लोकांपर्यंत पोहोचूनच जनाधार मिळवू शकते व चळवळीची परिणामकारकता वाढवू शकते. म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते.
तीन, ग्राहक चळवळ अस्तित्वात आली. उत्तर, हे विधान बरोबर आहे. कारण एक, अर्थव्यवस्थेतील बदलांचा आणि बदललेल्या समाजव्यवस्थेचा ग्राहकावर परिणाम होत असतो. दोन, भेसळ, वस्तूंच्या वाढलेल्या किमती, वजन मापातील फसवणूक, वस्तूंचा कमी दर्जा पण अधिक किमती इत्यादी सारख्या अनेक समस्यांना ग्राहकांना तोंड द्यावे लागते. तीन, अशा फसवणुकीपासून ग्राहकांचे संरक्षण करण्यासाठी एकोणीसशे शहाऐंशी साली ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर ग्राहकांना आपल्या हक्काची जाणीव व्हावी व त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी ग्राहक चळवळ अस्तित्वात आली. अशा प्रकारे आपण आजच्या पाठामध्ये सामाजिक चळवळी यावरील स्वाध्याय सोडवला. या अगोदरचे स्वाध्याय आपण सोडवले नसतील तर समोर आलेल्या लिंकवरती क्लिक करून ते स्वाध्याय आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.